नाही, कारण दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये धैर्यशील दादांच्या उमेदवारीच्या वेळेला आम्ही अनुभव घेतलाय, त्याच्या आधी दोन हजार नऊ ला पण अनुभव घेतलाय. महाविकास आघाडीच्या माध्यमातून निवडणूक लढायचं म्हणायचं आणि प्रत्यक्षात प्रत्येकानं आपापल्या नेत्यांनी सौदा करायचा. तसाच दोन हजार चौदाला पण हाताचा पंजाचा उमेदवार असताना सुद्धा काय परिस्थिती झाली ते आपल्या सगळ्यांना माहित आहे. आणि म्हणून दहा वर्षे कंटाळून, कारण एखादा कार्यक्रम घ्यायचं म्हटलं तर मोहितेवाडीचे नेते इथं बसले, मला नेत्यांच्या रामगावच्या सभेत मनोज दादांनी पण जाहीर केलं की मी नक्की ह्या निवडणुकीत एकच उमेदवार आहे. आता तो एक उमेदवार कोण ठरवायचा भाऊ तुमच्या हातात आहे, राज्य नेते तुम्ही ठरवा आणि निश्चित सर्व जनतेनं ठरवलेलं आहे. या या वर या नेते मंडळी वर या या ठिकाणी सुद्धा मी परत एकदा विनंती करतो की मतदारसंघामध्ये कराड उत्तरमध्ये फिरत असताना तुम्ही तिघे एकत्र जेवढं याल तेवढं या भाजपचं लीड इथं वाढल्याशिवाय राहणार नाही, महायुतीचं लीड या वाढल्याशिवाय राहणार नाही. कारण एकनाथ शिंदे शिवसेना पद्धतीने आपण निर्णय घ्यावा निश्चित या ठिकाणी, कारण जनता कराड उत्तरमधली गेली वीस पंचवीस वर्ष होरपळली. दादा आम्ही तर मनोज दादा नाहीतर ऊसाच्या तोड चिठ्ठ्या सुद्धा संचालक किंवा त्यांच्या कुटुंबातले किंवा हे घेऊन घरी जात होते प्रत्येक शेतकऱ्याच्या, आणि मतदान निवडणूक आली ग्रामपंचायतीची, त्यामुळे एवढं प्रेशर शेतकऱ्यांच्यावर होतं. पण आता सगळ्या शेतकऱ्यांचं प्रेशर उठलंय. आता त्यांच्या गट ऑफिसवर मला वाटते जाता येता माणसं किती शेतकरी असतील ते सगळेजण बघतील. त्यामुळे तुमचं दोघांचं मनापासून या ठिकाणी
आल्यानंतर आपल्या माध्यमातून सुद्धा फार मोठ्या प्रमाणावर या योजनांसाठी निधी आला आणि त्या ठिकाणी हनबरवाडी योजनेचा पहिल्या टप्प्यातलं पाणी निघालं. येणाऱ्या आठवड्याभरामध्ये धनगरवाडीचं पाणी पहिल्या टप्प्यामध्ये निघेल. आज तुमच्याकडे एक प्रलंबित विषय आहे. आपण वडगावच्या सभेमध्ये तुमच्याकडे तिथल्या ग्रामस्थांनी जे तारळी नदीमधील पाल उपसा सिंचन योजना असेल, त्याच पद्धतीनं इंदोली उपसा सिंचन योजना ही पन्नास मीटरवरून शंभर मीटर करण्यासाठीचा आपल्याकडे मागणी केलेली होती आणि त्या विषयामध्ये सुद्धा आपण खरं तर हात घालावा. अजूनही आपल्याकडे आठ दहा दिवस आहेत. आज शासन स्तरावर त्या फाईल फुलप्रूफ त्या ठिकाणी पोहोचलेल्या आहेत, तर त्यामध्ये थोडंसं आपण लक्ष घातलं तर या ठिकाणी शंभर टक्के त्या दोन्ही योजना पन्नास ते शंभर मीटर हेड होईल आणि त्या भागाचा दुष्काळ कायमचा हटेल. आज आमचं नागझरी गाव आहे, त्याच पद्धतीने आज राजाचं कुर्ला आहे. आज तुम्ही शामगावला पाणी दिल्यामुळे आपल्याला आशेने ही सर्व मंडळी पाहतायत आणि खरं तर अडीच वर्ष हा इथला विद्यमान लोकप्रतिनिधी पालकमंत्री असताना लोक त्या ठिकाणी पाणी मागायला गेली नाही, त्यांना माहिती आहे इथं फक्त संयुक्तिक कारण फक्त मिळणार, यांच्याकडे काही देण्याची क्षमता नाही.
कामाचं श्रेय घेण्यासाठी बघा, तसाच प्रकार या ठिकाणी कोपर्डे हवेली गावामध्ये मागच्या काही दिवसामध्ये झाला. यांच्या मतदारसंघामध्ये आता ते नेतृत्व करतायत त्या ठिकाणी पंचवीस वर्ष, आज सात आठ हजार लोकवस्तीचं गाव, पण त्यांना त्या ठिकाणी आजपर्यंत पीएचसी मंजूर करून आणता आली नव्हती. पण आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब त्यांच्याबरोबर असणारे जे दिनेश भाई म्हणून एक बॉडीगार्ड आहे, त्यांनी मुख्यमंत्र्यांच्या पाठीमागं लागून लागून विशेष बाब म्हणून त्या ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्र मंजूर करून आणलं. आणि ज्या दिवशी या ठिकाणी ते मंजूर झालं की सकाळी त्या ठिकाणी आमदारांच्या चेहऱ्याने बोर्ड लावला. पण ज्या वेळेला व्हॉट्सअपवर त्या ठिकाणी युद्ध चालू झालं त्यावेळेला त्यांच्या लक्षात आलं की आता ही फार महागात पडणार आहे असं आपल्याला दिसतंय. तो लावलेला बोर्ड भाव त्यांचा तिसनी त्या ठिकाणी उतरवावा लागला. ही किती मोठी नामुष्की आहे. जर मी एखादी गोष्ट केली नाही तर मी केली म्हणून सांगायचं, तिथं आपला ऊर बळवून घ्यायचा. ही अशा पद्धतीची प्रवृत्ती या ठिकाणी या वेळेला या कराड उत्तर विधानसभा मतदारसंघातून हद्दपार करण्यासाठी या ठिकाणी गर्दी जमा झालेली आहे. आज आम्ही कुणीही कोणाला काय सांगितलं नाही की त्यांनी बाबा बोर्ड लावले त्या ठिकाणी बोर्डला तुम्ही प्रति बोर्ड करा किंवा छापून न्या. आज कारखाने शेजारचं गाव नडशी, त्या नडशीमध्ये इतका छान बोर्ड त्या ठिकाणी भाव लावला, शेजारी बोर्डच्या शेजारी बोर्ड लावला. अगदी असं दुर्बिणीतनं एक कार्टून तयार केलंय आणि विकास शोधायचं काम चाललेलं आहे. म्हणजे अशा पद्धतीनं लोकांनी उत्स्फूर्तपणे या ठिकाणी येऊन त्यांचं जे काही हे श्रेय घेण्याचा श्रेयवाद आहे, या श्रेयवादाला अतिशय मोठी चपराक या संपूर्ण कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये दिलेली आहे. आज आपण बघतो लाडकी बहीणच्या माध्यमातून महिलांमध्ये एवढा मोठा जोश आहे. आताच भाऊशी चर्चा केली, म्हणले माणमध्ये परवा कार्यक्रम म्हणलं भाऊ फार छान झाला, म्हणले त्याच्यापेक्षा खटावमध्ये पंचवीस हजार महिलांची उपस्थिती होती, माणमध्ये सोळा हजार महिला होत्या. म्हणजे आज उत्स्फूर्तपणे या ठिकाणी लाडकी बहीण असेल किंवा महिलांसाठी जे केलेलं केंद्र सरकार राज्य सरकारने केलेलं काम आहे, या माध्यमातून महिला अटॅच झाल्या. भाऊ मी या कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये जवळपास महिलांचे आतापर्यंत सहा कार्यक्रम घेतले. प्रत्येक कार्यक्रमाला सहा सात आठ नऊ हजार अशा पद्धतीनं त्या ठिकाणी महिला उपस्थित राहत आहेत. आणि या ठिकाणी आपण जर त्यांना विचारलं तर या ठिकाणी महायुतीशिवाय ते दुसरं कुठलं नाव काढत नाही. आणि यावेळेच्या सरकारमध्ये भारतीय जनता पार्टी आणि महायुतीला मोठ्या प्रमाणावर यश देण्यासाठी आमच्या माता भगिनी सरसावलेल्या आहेत. आणि एकदा माता भगिनी आपल्या बरोबर बहिणी असल्यानंतर दाजी जरा कंट्रोलमध्ये शंभर टक्केच राहतील.
कारण बरचसं आजही आपल्याकडे नाही म्हटलं तरी महिलांचा कंट्रोल घरामध्ये तरी शंभर टक्के दाराच्या आत आल्यावर चालत असतो आणि त्या माध्यमातून यावेळेला आमच्या माता भगिनी अतिशय चांगल्या पद्धतीचं काम जे शरद पवार गटाकडच्या राष्ट्रवादीकडे जाणारे दाजींना आवळून ठेवायचं किंवा त्यांचं मत परिवर्तन करायचं काम आमच्या माता भगिनी करणार आहे. आज भाऊ मला सुद्धा पाण्याच्या कामामध्ये इंटरेस्ट असल्यामुळं आज धनगरवाडी हनबरवाडी सारखी योजना असेल, दोन हजार चौदा ते एकोणीस मध्ये चंद्रकांत दादांच्या माध्यमातून.
मगासपासून अनेक वक्ते इथल्या जे विद्यमान नेतृत्व आहे त्यांच्यावरती बोलताय. खरं तर आपल्या सगळ्यांना प्रश्न पडलाय, कोरेगाव तालुक्यामध्ये पंधरा वर्ष ते आमदार आहेत, आम्ही कराड तालुक्यातली मंडळी आमच्याकडे पंचवीस वर्ष ते आमदार आहेत. परंतु खरंच जर ज्यांनी काम केलं असेल तर त्यांना खऱ्या अर्थानं बोर्ड लावण्याची काय गरज आहे? आणि आपण या परिसरातले सगळे मंडळी या ठिकाणी जमलेला, त्या बोर्डावरची कामं बघा, खरंच कामं त्यांनी केलीत का हेही शोधा, आणि ज्या कामाचं नाव ज्या ठिकाणचं दिलंय त्या ठिकाणी काम झालंय का हे शोधा. आपल्या लक्षात येईल या विधानसभेचे जे आमदार आहेत ते निष्क्रिय आणि निष्कामाचे आहेत. आजही कराड तालुक्यामध्ये अनेक गावांना शेतीला पाणी देता आलं नाही इथल्या विद्यमान आमदार. कराड तालुक्याच्या पूर्वेला शामगाव आणि एक छोटस पाचून सारखं गाव आहे. पाचून सारखं गाव हे इंग्रजांना सुद्धा सापडलं नव्हतं. इंग्रजांना सापडलं नाही मग स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब ते गाव शोधण्यासाठी गेले. अशा पवित्र गावाला सुद्धा या विद्यमान आमदारांनी गेली पंचवीस वर्ष पाणी दिलं नाही. मागल्या सहा महिन्यापूर्वी आदरणीय आपल्या सगळ्यांचे नेते देवेंद्रजी कराडला आले होते. आम्ही भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी स्वागत करतायत. आज या ठिकाणी भीमराव काकांचं खऱ्या अर्थानं अभिनंदन केलं पाहिजे. एवढ्या संकटातून सुद्धा एक नेतृत्व कसं असावं की एका गावामध्ये दहा कोटीची कामं, या विभागामध्ये कुठल्याही गावामध्ये गेलो तर पाच दहा कोटीची कामं, एक संघर्ष नेता आपण म्हणू असा एक संघर्ष नेता भीमराव काकांच्याकडे बघितलं पाहिजे, कारण त्यांचं मनापासून अभिनंदन केलं पाहिजे. दादा, तुम्ही सांगितलं की जयाभाऊनी रहिमतपूरला साठ सत्तर कोटी दिले. वासुकाकांनी सांगितलं की रहिमतपूरसाठी अनेक पैसे मिळाले, परंतु सांगायला गर्व वाटतो, आदरणीय जयाभाऊंच्या माध्यमातून कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये मित्र कमीत कमी पाचशे ते सहाशे कोटीचा निधी आपल्याला सगळ्याला मिळालेला आहे. सरकार आणत असताना आपल्याला या ठिकाणचाही आमदार बदलायचा आहे आणि हा जनसमुदाय बघितल्यावरती खऱ्या अर्थानं परिवर्तनाची नांदी आज वाठार नगरीमधून चालू होते. बागाशी बऱ्याच वक्त्यांनी सांगितलं की उमेदवारीचा तुमचा वाद मिटणार का? इथं आदरणीय जयाभाऊ बसलेले आहेत, इथं आदरणीय भीमराव काका बसलेले आहेत, इथं आदरणीय संपत भाऊ बसलेले आहेत, संपत दादा बसलेले आहेत, आदरणीय वासू काका बसलेले आहेत. आणि या राज्याचं नेतृत्व ज्या उमेदवाराला महायुतीचा जो उमेदवार असेल त्याला उमेदवारी देतील, त्याला आम्ही सगळे मिळून बहुमतानं निवडून आणण्यासाठी प्रयत्न करणार आहे. आमचा वाद स्वतः आमदार होण्यासाठी नाही, आमचा वाद आहे इथला निष्क्रिय आमदार बदलण्यासाठी. तुमच्या मनातला संभ्रम बाजूला काढा आणि शासनाच्या सगळ्या योजना गावातला प्रत्येक नागरिकाच्या प्रत्येक कुटुंबाच्या घरामध्ये शासनाची योजना आलेल्या आहे. मी सगळ्यांना हात जोडून विनंती करतो, आपल्याकडे चाळीस ते पंचेचाळीस दिवस उरलेले आहेत. कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये एक लाख टक्के परिवर्तन होणार आहे. आपण सगळ्यांनी पुढची चाळीस पंचेचाळीस दिवस डोळ्यात तेल घालून घरोघरी जावा, लोकांना समजून सांगा, लोकांना शासनाच्या योजना समजून सांगा आणि या वेळचा इथला निष्क्रिय आमदार बदलण्यासाठी आपण सगळ्यांनी संकल्प करूया आणि आजच्या या परिवर्तन यात्रेमध्ये आपण सगळ्यांनी सामील होऊया, एवढीच आपल्याला विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. या ठिकाणी किवळ सारख्या गावामध्ये तिथल्या लोकांनीच पाठी फोडून टाकली. आणि का वेळ काय येते? माणूस चोरी कधी करतो? ज्या वेळेला म्हणजे अतिशय नाईलाज होतो त्यावेळेला माणूस चोरी करतो. आता ह्यांना माहिती आहे की आपण विकास काम तर काहीच देऊ शकत नाही. मग तिथं भारतीय जनता पार्टीनं दिलेली काम असतील, आदरणीय जयाभाऊनी दिलेली काम असतील, राष्ट्रवादीच्या माध्यमातून काम आलेले असतील, आदरणीय शंभूराजेंच्या माध्यमातून, उदयनराजेंच्या माध्यमातून जी कामं आलेली आहेत त्यात काय बोर्डावर चोऱ्या करून आपल्याला काय त्यात जमतंय का, ही एक त्यांची मानसिकता झाली. आज आपण बघतो, जर कर्तृत्व असतं तर या ठिकाणी जयाभावना या ठिकाणी पैसे टाकायची वेळच आली नसती किंवा लोकांना सुद्धा भाऊंच्याकडे जायची गरज लागली नसती, इथले प्रश्न जर इथं मिटले असते तर. मी कालच या ठिकाणी शामगाव नगरीनं जे जयाभाऊनी पाणी त्या ठिकाणी टेंभूचं आरक्षित करून दिलं त्याबद्दल एक कृतज्ञतेच्या भावनेतनं सत्काराचा कार्यक्रम ठेवला होता. आणि त्या कार्यक्रमामध्ये सांगितलं की ज्या वेळेला त्या लोकांनी उपोषण पकडलं त्या उपोषणामध्ये येऊन या आमदारांनी सांगितलं होतं, भाऊ आपण जायच्या अगोदरच येऊन गेले होते की मी तर काय तुम्हाला पाणी देऊ शकत नाही, तुम्हाला जर कोण देत असेल त्याच्याकडनं घ्या आणि मी जर देऊ शकत नाही तर तुम्हाला कोणच देऊ शकत नाही, असे त्यावेळी त्यांचे शब्द होते. परंतु आपण एक वर्षाच्या आत या ठिकाणी तुम्ही जो काही दिलेला शब्द होता त्या तिथल्या कार्यकर्त्यांना सांगितलं होतं की बाबांनो, मी खटाव आणि माण तालुक्यासाठी टेंभू योजनेमधनं पंचेचाळीस गावाला पाणी देतोय आणि त्याचबरोबर या ठिकाणी आपल्या शामगाव गावासाठी सुद्धा पाणी आरक्षित केलं जाईल. आणि तो दिलेला शब्द या ठिकाणी जयकुमार गोरे भाऊनी पाळला.
दिली. आपण बघत होतो, भारत हा खेड्यानं वसलेला देश आहे. असंख्य वाठारसारखी गाव आहेत आणि या गावामध्ये महिलांसाठी स्वच्छतागृह नव्हतं. महिला रात्र व्हायची वेळ बघायची, अंधार पडायचा वेळ बघायची आणि त्या आजारानं कित्येक महिलांना पोटदुखी व्हायची. प्रधानमंत्र्यांनी निर्णय घेतला, घरोघरी स्वच्छतागृह उभारली. आज मला या ठिकाणी सगळ्यांना विचारायचं आहे की प्रत्येकाच्या घरात आज शौचालय आहे. कुठलीही माझी माता भगिनी उघड्यावर शौचालयाला जात नाही. हे दहा वर्षातलं प्रधानमंत्र्यांचं परिवर्तन आहे. म्हणून मिटवून दाखवलं. अजून प्रश्न आहेत पाण्यात. या ठिकाणी कोरेगाव तालुक्यामध्ये जायगाव, कन्नडखेड, आंबेरी, अपसिंगाव, वेळू, सात, जयपूर, पवारवाडी, आर्वी, नागजर ही आपल्या तालुक्यातली गावं ना. काय पाण्याची अवस्था? पंधरा वर्ष झालं एक एकच व्यक्तीचा आमदार आणि कराड तालुक्यात पंचवीस वर्ष झालं या गावाचा पाण्याचा प्रस्ताव पण नाही. या ठिकाणी तारळी नदीवर कराड तालुक्यात पाली आणि इंदोली उपसा सिंचन योजना पन्नास मीटर ते शंभर मीटर हे सरकारनं योजना आणली. या महाराष्ट्रात जन्माला आलेली सग मुली आता यापुढे आई बापांनी फी भरायची नाही. यापुढे या मुलींची शैक्षणिक फी हे महाराष्ट्र सरकार भरणार, महाराष्ट्र सरकार भरणार.
माझे शेतकरी बांधव अडचणीत होते. वायरमन आला की विहिरीचं लाईट कधी तोडतोय अशी परिस्थिती झाली होती. इथं बसलेले म्हणजे शेतकरी, ह्यातले ऐंशी टक्के शेतकरी शेती पंपाचे थकीत ग्राहक होते. आता घ्यायची गरज नाही या. आणि परिवर्तन कुणासाठी हे पत्रक आपण सगळ्या जनतेमध्ये वितरित करतोय. या पत्रकामध्ये एका बाजूला लिहिलंय परिवर्तन कशासाठी आणि दुसऱ्या बाजूला लिहिलंय की शासनाच्या जनसामान्य लोकांच्या उपयोगी पडणाऱ्या, त्यांच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल करणाऱ्या आणि दररोजच्या दररोज वापरात असणाऱ्या उपयोगी येणाऱ्या शासनाच्या सर्व योजनांची नावं लिहिली. अनेक निवडणुका झाल्या, तुम्ही बघितलं सर, अनेक निवडणुका झाल्या. नेते येतात आणि नेते म्हणतात आम्हाला मत द्या, आम्ही तुम्हाला ह्या या योजना चालू करू. पण तुम्हाला ही निवडणूक विधानसभेची पूर्णपणे वेगळी दिसत, कारण महाराष्ट्र सरकार असेल, केंद्रातलं सरकार असेल, ह्या दोन्ही सरकारनी या महाराष्ट्रातल्या आणि भारतातल्या जनतेला पहिलं दिलंय त्या योजना तळागाळापर्यंत महायुतीचे कार्यकर्ते राबवतात, महायुतीचे कार्यकर्ते लोकांच्या पर्यंत जातात, प्रत्येक योजनाची सविस्तर माहिती देतात आणि त्या योजनेचा लाभ प्रत्येक घरामध्ये द्यायचा प्रयत्न करतात. अशा असंख्य योजना आहेत ज्या सांगायला सुरुवात केली तर दिवस पुरायचा नाही. म्हणून काही योजना या पत्रकामध्ये लिहिल्या. माझी विनंती आहे हे पत्रक आपण व्यवस्थित वाचून घ्यावं. मला कराड उत्तर मधल्या या कोरेगाव तालुक्यातील जनतेला मनापासून धन्यवाद द्यायचे. लोकसभेमध्ये या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांनी शपथ घेतली तिसऱ्यांदा, त्यावेळी तुम्ही सातारा लोकसभेत परिवर्तन केलं, तुम्ही सगळ्यांनी ताकद लावून परिवर्तन केलं, म्हणून आपले उमेदवार कमळ चिन्हावले छत्रपती उदयन महाराज निवडून आले आणि नरेंद्र मोदींचा शपथविधी झाला.
तसंच परिवर्तन आपल्याला उद्या विधानसभेला करायचं. काय दिलं हो तुम्हाला नक्की सरकारनं, ह्याची कधी चर्चा पण केली का? या देशाचे पंतप्रधान पहिल्यांदा लाल किल्ल्यावर बोलायला उभे राहिले. पहिली योजना दिली महिलांसाठी, दहा वर्षापूर्वी पहिली योजना दिली.
ऐकतच नाही काय, सारखा असा शर्ट ओढतो, कुठं घडी पडली नाही पाहिजे. सारखा असा शर्ट ओढतो, कुठं चुकून वाकून घडी नाही राहिली पाहिजे. माणसात बसलं तर तीन बटणं काढतो, शर्टाला कुठं घडी नाही पडली पाहिजे. हे सगळं परिस्थिती नाही. पण मी या दोन माणसाकडे जेव्हा बसतो तेव्हा त्यांचे राजकीय अनुभव. खटाव माणसा जनतेला एक स्वप्न दाखवलं की मला माझ्या मातीतलं कॅनलचं पाणी वाहताना बघायचं आहे, मला माझ्या मातीमध्ये ऊसाची शेती झालेली बघायचं आहे आणि मला माझ्या मातीमध्ये कारखान्याचं धुरानं पेटलेलं बघायचं आहे. हा संकल्प केला, जनतेच्या पुढे गेलो आणि जनतेनं चाळीस पन्नास वर्षाचं दुःख होतं, अनेकांना संधी दिली आणि सगळ्यांना संधी देऊन जमलेली जनता, जेव्हा मी हा शब्द त्यांना दिला त्या जनतेनं मला आशीर्वाद दिले. काका, तेव्हा माझं वय फक्त एकतीस वर्ष होतं. शेवटी इकडं न्याय असतो ना, असतो बरोबर. देवानं सुद्धा देवाला सुद्धा मान्य नव्हतं की हे काम ह्यांनी केलंय, म्हणून देवानं पाठी चुकवली, पाठी चुकली. पण एक मला सांगा, आता मी बोलताना बघितलं, मनोज दादांनी सांगितलं ह्या कामाचं उद्घाटन केलं, तिथली पाटी काढली. धैर्यशील दादा मी बोलतो पुढं, पण सगळ्यांनी सांगितलं की ही पाटी काढली, तिथं का कामाचं भूमिपूजन केलं, इथं कामाचं भूमिपूजन केलं. आमच्या महिला भगिनी इथं बसलेल्या आहेत. इथं आपण पंधरा वर्ष, वीस वर्ष, पंचवीस वर्ष केली, आता गाव उपोषणाला बसलं आणि आमदार तिथं येऊन सांगतो मी पाणी देऊ शकत नाही, मी पाणी देऊ शकत नाही म्हणून आमदार सांगतात. मला सांगा, जर तुम्हाला शामगावला पाणी देता येत नाही, मी देऊ शकत नाही, मी देऊ शकत नाही तर कुणीच देऊ शकत नाही असं तुम्ही म्हणता, पण खाजगीत म्हणलं जयकुमार गोरे देऊ शकतात. पण तिथं उपोषणात त्यांची लोक बसली होती, ते पाणी देऊ शकत. मला आनंद आहे.
एक वेळ शिंदे साहेब इकडे अडचण आहे, पण अजितदादा गटाची माणसं जयकुमार गोरेसाठी दादालाही सोडायला तयार झाली अशी परिस्थिती आहे. पण इथं सन्मानानं आमचा अजितदादाचा गटही इथं उपस्थित आहे. तर सगळ्या सहकाऱ्यांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करेन. सगळीच मंडळी मागं आहेत, सगळ्यांची क्षमा मागेन. आपण सगळे तुला मुलाचे कार्यकर्ते. म्हणजे आम्ही पुढे कितीही बसलो, आम्ही किती मोठा नेता झालो तरी आमची आज एखादा आमचा विलास सारखा कार्यकर्ता असेल तो असं का बोलला, एवढं आत्मपरीक्षण मी करतो. आज एखाद्या गावात गेलो, मला माणसात राहायची सवय आहे. सहज गावात गेलो तर शे दोनशे माणसं असतात. एखाद्या गावात जरी पाच पंचवीस माणसं कमी असली तरी सुद्धा मी संध्याकाळी घरी जाईपर्यंत विचार करतो, आज दहा वीस माणसं कमी वाटली, अरे का कमी असतील, का कमी असतील? या सगळ्या गोष्टीचं आत्मपरीक्षण आपण करतो. मग एवढं सगळं आत्मपरीक्षण आपण करतो तेव्हा पंचवीस वर्ष जे आमदार आहेत ते आमदार कधी आत्मपरीक्षण करतात का नाही करतात याचा विचार करण्यासारखी परिस्थिती आहे. म्हणून दादा आपण परिवर्तन यात्रा काढली. परिवर्तन यात्रेच्या माध्यमातून आपण अनेक योजना या ठिकाणी सांगितल्या. या योजनेच्या माध्यमातून शेतकरी बांधवांना आपण काय सरकार देतं, मोदीजी काय देतात हे सांगितलं. माझ्या माता भगिनी इथं बसलेल्या त्या माता भगिनींना आमचं सरकार काय देतं हे आपण सांगितलं. आणि हे सगळं आपण जेव्हा सांगता तेव्हा हे भारतीय जनता पक्षाचं सरकार हे करतं हे लक्षात असू द्या. हा जिल्हा जसा बघितला आपण तर हा जिल्हा शरद पवारांचा प्रेम करणारा हा जिल्हा. एक वेळ अशी होती की शरद पवारांसाठी अकराच्या अकरा आमदार या जिल्ह्यात निवडून आले होते, तर शरद पवारांच्या पक्षाचे होते. एवढं प्रचंड प्रेम शरद पवार साहेबांनी या जिल्ह्यावर, शरद पवार साहेबांच्या या जिल्ह्याने केलं. माध्यमातून या जिल्ह्याला काय मिळालं, या जिल्ह्याला काय मिळालं, अनेकदा मी बोललो, अनेकदा बोललो, काय मिळालं? अजूनही माझ्या प्रश्नाचं उत्तर कधी मिळालं नाही, नाही मिळालं कधी उत्तर. कोण किती मोठा असू द्या हो, कोण किती मोठा असू द्या, जर आमच्या वाठार किरोली गावाला रोडच यायला नाही तर त्यांचं मोठेपण आम्हाला काय करायचं? आम्हाला आमच्या गावाला रस्ता देणारा माणूस पाहिजे. कोण किती मोठा असू द्या हो, आम्ही ज्या सातारा जिल्ह्यात राहतो त्या सातारा जिल्ह्यात सगळ्यात जास्तीचा पाऊस पडणारा भाग महाबळेश्वर भाग आणि सगळ्यात कमी पाऊस पडणारा आमचा माण खटावचा भाग.
सगळी मोठी धरणं आमच्याकडं, सगळी मोठं डोम पासून, उरमोडी पासून, सगळी कोयनेपासून सगळी धरणं आमच्याकडं. आणि पाणी मात्र सांगलीला, पाणी मात्र बारामतीला, पाणी मात्र सोलापूरला. मग एवढं सगळं केल्यावर, एवढी धरणं असल्यावर आज अखेर आज अखेर पाण्यासाठी आमच्या लोकांना संघर्ष का करायला लागतो? आज मला खेदानं सांगावं असं वाटतं, तुम्ही लोक ज्या आमदाराला निवडून देता, ज्या भागातनं ते आमदार म्हणून काम करतात, त्या भागातनं टेंभूची पाणी योजना जाते. मला अजून कोण सुटलं नाही. म्हणजे जिल्ह्यातले नेते काय करत होते जेव्हा ह्या पाणी योजना तयार झाल्या, तेव्हा ह्या जिल्ह्यातले नेते करत काय होते? टेंभू सारखी पाण्याची योजना, ज्या योजनेचा उगम आमच्या सातारा जिल्ह्यात आहे, बावीस टीएमसीची ती पाणी योजना, कोयनेचं पाणी इथनं उचलून गेलं. सातारा जिल्ह्यात तर एक थेंब दिलंच नाही, दिलंच नाही एक थेंब पण. पण जिथून कराड तालुक्यातून ही योजना चालू होते त्या कराड तालुक्याला सुद्धा एक थेंब पाणी या सातारा जिल्ह्यातल्या नेत्यांनी घेतलं नाही. मला सांगा, टाळ्या वाजवायचा विषय आहे का? बावीस टीएमसी पाण्यातलं एकही थेंब पाणी जर या जिल्ह्याला न मिळता हे पाणी जर डायरेक्ट सांगली आणि सोलापूर जिल्ह्याला गेलं तर ह्या जिल्ह्यातलं नेतृत्व, ह्या जिल्ह्यातलं नेते कुठे कुठं कुठे कुठे सांगा मला. जिथून जिथून टेंभू चालू होते, टेंभू गाव आहे, तिथं शामगाव किती आहे? आठ किलोमीटर शामगाव, आठ. जिथून योजनेची निर्मिती होते त्या गावात योजना जाते किमान कवा मागच्या लाईनीत जातो कळतच नाही. त्यामुळं समोरची माणसं सगळ्यात महत्वाची. आमच्या माता भगिनी असतील, ज्येष्ठ बंधू असतील, काकाचे सगळे सहकारी असतील, काकांचा प्रत्येक कार्यकर्ता मी ओळखतो, कारण सगळी लोक माझ्याकडे येत असतात. अगदी काय काम नसतं तर काय सांगतात, अहो पंधरा दिवस झालं तुम्हाला बघितलंच नाही, एकदा तुम्हाला बघावंसं वाटलं म्हणून आलोय. काही नाही आलो, काहीच काम नसते, फक्त तुम्हाला बघावंसं वाटतंय म्हणून आलोय. एवढं प्रेम करणारी काका माणसं ज्याच्या नशिबात आहे ते जयकुमार गोरे आहे. तर अनेक वेळा अनेक संकट, अनेक.